नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips4tet मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षेचा फॉर्म याच्या संदर्भात व फॉर्म भरण्याची आज शेवटची तारीख आहे, मग मुदतवाढ मिळेल का या विषयासंदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नुकतीच शिक्षक पात्रता परीक्षा जाहीर झाली आणि फॉर्म भरायला सुरुवात देखील झाली आणि आज 30 सप्टेंबर आहे आणि आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे. अद्यापही कुणीही फॉर्म भरलेला नसेल तर तो फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या. आता फॉर्म भरताना सर्वांना काही अडथळे येत आहेत, पेमेंटचा अडथळा येत आहे, पेमेंट भरताना पेमेंट आपल्या अकाउंटमधून कट होत आहे पण सक्सेसफुल दाखवत नाहीये किंवा कुणाचा थंबचा प्रॉब्लेम येत आहे, असे विविध प्रॉब्लेम येत आहेत. मग याच्यासाठी हेल्पलाईन नंबर आहे, त्या हेल्पलाईन नंबरवर तुम्ही कॉल करून ते सॉल्व्ह करू शकता. पण आता सर्वांना प्रश्न पडलेला आहे की शिक्षक पात्रता परीक्षेचा फॉर्म भरण्याची आज शेवटची तारीख आहे, मग मुदतवाढ मिळेल का? तर मुदतवाढ मिळण्याची शक्यता तर धूसर आहे. आता 30 सप्टेंबर, आता जो काही वेळ चालू आहे ह्या व्हिडिओ रेकॉर्ड करतेपर्यंत तरी शिक्षक पात्रता परीक्षेचा फॉर्म भरण्याला मुदतवाढ भेटलेली नाहीये. मग मुदतवाढ मिळेल या आशेवर कुणीही बसू नका, कारण मुदतवाढ मिळण्याची शक्यता तर खूप कमी आहे. म्हणून अद्यापही जे जे फॉर्म भरलेले नाहीये त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. आणि याच्यामध्ये असे बरेचसे विद्यार्थी आहेत जे की TETच्या स्कॅममध्ये अडकले होते, त्यांना फॉर्म भरता येत नाहीये, तर त्यांनी चुकून सुद्धा फॉर्म भरू नका. जर तुम्ही जे TETच्या स्कॅममध्ये अडकलेले आहेत त्यांनी जर हा फॉर्म भरला तरी सुद्धा तुमचा रिझल्ट लागणार नाहीये, तुमचा रिझल्ट ब्लॅकलिस्टमध्ये टाकला जाईल, तुमचा रिझल्ट दाखवला जाणार नाही. म्हणून तुम्ही हा फॉर्म भरू नका. आणि सूचनेमध्ये सरळ सरळ दिलेलं आहे की जे स्कॅममध्ये अडकलेले आहेत त्यांनी फॉर्म भरू नका. जर फॉर्म भरलेला आहे असं आढळलं तर कारवाई करण्यात येईल. त्यामुळे तुम्ही TETचा फॉर्म भरू नका, तुम्ही CTETचा फॉर्म भरा, तुम्हाला तिकडं पर्याय आहे, पण इकडं महाराष्ट्र शासनाच्या TETमध्ये पर्याय नाही आहे. आणि परत एकदा सर्वांना विनंती आहे की ज्यांनी ज्यांनी आणखीन TETचा फॉर्म भरलेला नाही आहे त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. मुदतवाढ भेटेल या आशेवर बसू नका. आणि पेमेंट होते, तुम्ही डायरेक्ट QR code scan करा आणि पेमेंट करा, पेमेंट होत आहे. जरी काही अडथळा आला तर त्यांचा टोल फ्री नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करून संपर्क करून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. आणखीन एकदा सांगतो, मुदतवाढ भेटेल या आशेवर बसू नका. फॉर्म भरलेला नसेल तर भरा. आणि ज्यांना भाषा 1 हिंदी घ्यायची असेल तर ते त्यांनी घेऊ शकता आणि भाषा 2 मराठी घेऊ शकता, काहीही प्रॉब्लेम येत नाहीये. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवे की हिंदी या भाषेमध्ये 30च्या 30 प्रश्न, 30 पैकी 25 प्रश्न हे ग्रामरचे असतात आणि 5 प्रश्न हे वेगळे म्हणजे पॅसेजचे असतात, म्हणजे 25 प्रश्न ग्रामरवर असतात. आणि फक्त 30 मार्काचा तोच जो काही घटक आहे तो हिंदीमध्ये येतो, बाकी सर्व मराठीमध्ये विचारला जातो. आणि आपण सध्या नोट्स लॉन्च केलेले आहेत, त्या नोट्स कोणाला घ्यायचे असतील तर ते तुम्ही घेऊ शकता. इथं स्क्रीनशॉट दिसत असेल या ह्याच्यावर तुम्ही घेऊ शकता. आणि आपण सब्जेक्ट वाईज सिलेबसचे 7 व्हिडिओ टाकलेले आहेत, ते सुद्धा पहा. त्यानंतर आपण मानसशास्त्राचे 9 व्हिडिओ टाकलेले आहेत जे की रेअर आहेत, ते सुद्धा पाहून घ्या. आपण सामाजिक शास्त्र जे की जगाचा भूगोल यावर आधारित 3 व्हिडिओ टाकलेले आहेत. म्हणजे आपण शिक्षक पात्रता परीक्षा 2024 यासाठी लागणारे महत्त्वपूर्ण व्हिडिओची सिरीजसुद्धा चालू केलेली आहे, ते सुद्धा तुम्ही फॉलो करा. आणि आपण नवीन नोट्ससुद्धा लॉन्च करणार आहोत, त्यावेळेस तुम्हाला कळेल. पण सध्या कुणाला जर नोट्स घ्यायचे असेल तर तुम्ही इथं टेम्पलेट दिसत असेल, ह्याच्यावर जी प्रोसेस आहे ते फॉलो करून तुम्ही नोट्स घेऊ शकता. परत एकदा सांगतोय की ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले नसतील ते लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. मुदत वाढ भेटेल या आशेवर बसू नका. फॉर्म भरण्याचा आजचा शेवटचा दिनांक आहे. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.